नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी हवामान खात्याने सध्या वाढत्या उन्हाचा संदेश प्रसारित केला आहे त्यानुसार जिल्ह्यातील अनेक भागात तापमानात वाढ होऊन उष्णतेच्या लाटा येण्याची शक्यता आहे अशा वातावरणात शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात असलेल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे या काळात खालावलेल्या भूजल पातळीमुळे चार ते पाच दिवसांच्या अंतरात सूक्ष्म सिंचनाने पिकांना पाणी शेतकऱ्यांनी द्यावे भाजीपाला आणि इतर पिकांसाठी पाण्याचे नियोजन व्यवस्थित करावे आणि पाणी उपलब्ध होण्यासाठी मागेल त्याला शेततळी या योजनेनुसार जास्तीत जास्त शेततळी शेतकऱ्यांनी घ्यावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येते आहे हवामान खात्यानं प्रसारित केलेल्या संदेशानुसार उष्णतेची लाट आहे ती लाट वाढत आहे आणि अशा वेळी जी उभ्या असलेल्या पिकं आहेत त्या पिकांचं संरक्षण करणं आवश्यक आहे पिकांना सिंचनासाठी आवश्यक तितक्याच पाण्याचा वापर केला पाहिजे कारण भूजल पातळीसुद्धा या काळामध्ये कालावधीमध्ये खालावते त्याचबरोबर पिकांना पाण्याचा अधिक ताण बसू नये म्हणून चार ते पाच दिवसाच्या अंतराने सूक्ष्म सिंचन साधनांचा वापर करून त्यामध्ये ड्रिप किंवा स्प्रिंकलर याचा वापर करून पिकांना पाणी देणं आवश्यक आहे ये कमाल तापमान सदोतीस डिग्री सेंटीग्रेडच्या वरती गेल्यानंतर लिंबू किंवा भाजीपाला पिकं यांना फार मोठ्या प्रमाणात त्यांच्या उत्पादकतेला फटका बसतो तर अशा वेळी पाण्याचा ताण जास्त होणार नाही याची काळजी शेतकरी बांधवांनी घ्यावी सध्याच्या या तापमानाची कक्षा आपण विचारात घेता संरक्षित पाण्याची गरज ती पिकासाठी आहे आणि म्हणून कृषी विभागामार्फत असंही आव्हान शेतकरी बांधवांना करण्यात येत आहे की सर्व सर्वात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेततळे मागेल त्याला शेततळे जे आहे त्या योजनेचा लाभ घ्यावा जेणेकरून अशा कालावधीत हो तर पिकं पीका, पिकांसाठी पाण्याची उपलब्धता निश्चितच होईल याचबरोबर वेळोवेळी जे काही हवामान खात्याकडून जे जे काही उष्णतेविषयी किंवा इतर तापमानाविषयी जे जे काही संदेश प्रसारित केले जातील तर तेसुद्धा आपण शेतकरी बांधवनी त्याच्यानुसार उपाययोजना केल्यास आपली पिकं ह्यापासून वाचू शकते